नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची गतुराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मधू आता कबीरला टेरेसवरती ओढत नेते. तेव्हा कबीर विचारतो, अगं आई काय झाले तुला, सांग ना नक्की. आता वरती गेल्यानंतर लगेच दरवाजा बंद करते आणि कबीरचा शर्ट वर करून तो धागा बांधलेला कुठे आहे ते विचारते आणि म्हणते, उमेरने धागा बांधला होता ना तुला, मग कुठे गेला तो, कुठे गेला? अरे खरं बोलण्याची अपेक्षा ठेवते कबीर मी तुझ्या पकडून, कधीपासून तू एवढं खोटं बोलायला लागला? तेव्हा कबीर बोलतो, अगं आई. तेव्हा लगेच मधू म्हणते, मी शेवटचं विचारते, तो धागा तुला गुंजाने बांधला की नाही? तेव्हा आता मधू लगेच खाडकन कबीरच्या कानाखाली ठेवते. कबीर मात्र मधूकडेच बघत असतो. तेव्हा लगेच ती बोलते, कबीर तू माझ्या प्रश्नांची उत्तरे देणार आहे की नाही? ते मी मिळवणारच, पण तुला उत्तर द्यावंच लागेल. तू सांग लवकर, तुझ्यात अन गुंजात काय नातं आहे कबीर? आता मात्र कबीर खूप शांतपणे बसलेला असतो आणि एकटं आईकडे बघत असतो. तेव्हा मधू म्हणते, ठीक आहे, तुला नाही सांगायचं ना, नको सांगू. मग कबीर लगेच त्याच्या आईचा हात पकडतो आणि म्हणतो, नवरा बायकोचं नातं आहे गुंजात आणि माझ्यात. आता मात्र हे ऐकून मधूला तर धक्काच बसतो. तेव्हा मधू बोलते, म्हणजे आपल्या सौभाग्यावर कुठलीही संक्रांत येऊ नये म्हणून तिने तो धागा बांधलाय ना, तिच्या माहेरवरून हे वाण आलंय ना, प्लीज सगळं खरं बोल कबीर. तेव्हा कबीर म्हणतो, आई हे सगळं खरं काय झालंय मी तुला सांगतो. माझं आणि गुंजाचं डोंगरवाडीला लग्न झालंय. आता मात्र मधूला लगेच हे ऐकून चक्कर यायला लागते. तेव्हा कबीर तिला पकडतो. तेव्हा लगेच मधू बोलते, बाजूला हो, हात लावण्याची गरज नाहीये मला, हात लावू नको मला. ज्या आईने तुला जिंकण्यासाठी शिकवलं त्याच आईचा आज तू पराभव केलाय. अरे आई म्हणून हरले मी आज. तेव्हा कबीर म्हणतो, नाही आई, गुंजाचं यात. तेव्हा मधू बोलते, अरे मी तर तिला लेकीसारखं प्रेम दिलं आणि तिनेच मला फसवलं. अरे तिचं काय घेऊन बसलाय, तू तर पोटचा पोरगा असून तू मला फसवलंय आणि ती तर बाहेरचीच आहे ना. तेव्हा कबीर म्हणतो, हे बघ आई, मी तुला सगळं खरं सगळं सांगतो, प्लीज आधी माझं ऐकून तरी घे. मग आता कबीर डोंगरवाडीची सर्व कहाणी ही मधूला सांगू लागतो. जेव्हा कबीर पहिल्यांदा डोंगरवाडीला गेला होता तेव्हा सत्यादा आणि गुंजाने त्याला मदत केली होती. मग गुंजाने सर्व काही अड्डे त्याला दाखवलेले असतात आणि अचानक तिकडे रात्री उशीर होतो. त्यामुळे गावकऱ्यांनी त्या दोघांचं जबरदस्तीने कोयते खांद्यावरती ठेवून लग्न लावलेलं असतं. आता हे सगळं सत्य कबीर मधूला सांगतो. माझा नाईलाज होता आणि गुंजाचा पण. तेव्हा लगेच मधू बोलते, अरे पण तिला इथे का घेऊन आला तू, तिकडे कुठे ठेवायचं ना. तेव्हा कबीर म्हणतो, हो पहिल्यांदा मी तिला आश्रमातच घेऊन गेलो होतो, पण तिथे नेमकं डोंगरवाडीच्या गुंडांनी आमचा पाठलाग केला, त्यामुळे मला गुंजाला इथे घेऊन यावं लागलं. त्यामुळे दुसरा कुठलाही पर्याय माझ्याकडे नव्हता. आज खूप दिवसांनी मनातलं ओझं कमी झाल्यासारखं वाटतंय. खरंच खूप दिवसांनी या ओझ्यातून मुक्त झालोय मी, हलकं झाल्यासारखं वाटतंय मन. तेव्हा मधू बोलते, अरे तुझ्या खोट्याचा भार इथे आईला झेपेल का याचा विचार केला का तू? अरे एकदा तरी विचार करायला हवा होता की नाही तू? कबीर, जेव्हा तू पहिल्यांदा गुंजाला घेऊन घरी आला होता ना, तेव्हा सगळं घरच्यांना सांगायला होतं. याचा घरच्यांना, मला, मृण्मयीला किती त्रास होतो याचा कधी विचार केला का? अरे त्या बिचारीला तू फसवतोय, तिचा काय दोष आहे यात? तेव्हा कबीर म्हणतो, तेव्हा मी मृण्मयीला खरं सांगण्याचा प्रयत्न केला होता आई, तुला आठवतं ना, मृण्मयी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली होती. मी तिला सगळं सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण तिला खूप त्रास झाला होता, तिच्या जीवावर बेतलं होतं आणि तुलाही. त्यामुळे माझ्या जवळच्या माणसांना त्रास झालेला मी नाही बघू शकत. तेव्हा मधू बोलते, मी ना अशी शिकवण नाही दिली कबीर, परिस्थितीचा सामना करायचं शिकवलंय मी तुला. तेव्हा कबीर म्हणतो, अगं मी परिस्थितीचा सांभाळ करूनच सगळा काही प्रयत्न करतोय हा गुंता सोडवण्याचा. तेव्हा मधू म्हणते, अरे हे प्रयत्न तू आधी करायला हवे होते, एक लग्न झालेले असताना तू दुसरे लग्न केलेत कबीर. तेव्हा कबीर म्हणतो, नाही आई, मी हे लग्न मानतच नाही. अगं कोयते खांद्यावर ठेवून हे जबरदस्तीने लग्न लावलंय त्या लोकांनी माझं. तेव्हा मधू बोलते, पण गुंजा हे लग्न मानते ना, तिच्या माहेरवरून वाण आलंय ना, तुला मृण्मयीचं मंगळसूत्र का आठवलं नाही गुंजा तो धागा बांधत होती तेव्हा? का फसवतोय तू मृण्मयीला? अरे ज्याच्यावर भरोसा टाकला तोच माणूस पोकळ निघाला. हे जर तिला कळालं तर तिला किती त्रास होईल याचा विचार तरी केलाय का तू? अरे चिडचिडा स्वभाव झालाय तिचा, तिला ना हे सुद्धा माहीत नाही की तिचा नवरा दोन बायकांबरोबर घरात राहतोय, तिला जराही कल्पना नाहीये या सगळ्याची. तेव्हा कबीर बोलतो, मी असं कुठे म्हटलंय आई, माझं दुसरं लग्न मी मानतच नाहीये, तू माझं ऐकून घे. आणि मी कुणालाही फसवत नाहीये, स्वतःला फसवतोय मी फक्त गुंजासाठी, कारण तिच्या आयुष्याची राख रांगोळी होऊ नये म्हणून. आणि आई तुला कसं सांगू मी, आम्ही हे लग्न मानतच नाही म्हणून मी गुंजाला डोंगरवाडीला सोडायला गेलो होतो आणि मृण्मयीलाही प्रॉमिस केलं होतं की डोंगरवाडीवरून आल्यानंतर मी पूर्णपणे तिचा होणार आहे. पण अचानक तिथे गुंजाला गोळी लागली. मग तूच सांग कसं सोडून येणार? तिने माझा जीव वाचवून स्वतःच्या अंगावर गोळी घेतली, मग मी कसं सोडून येणार तिला? तेव्हा मधुलाही मृण्मयीचे ते बोलणे आठवते की कबीरने तिला प्रॉमिस केलेलं असतं डोंगरवाडीला जाण्याच्या वेळेस. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, आई तूच सांग, अशा अवस्थेत गुंजाला कसं सोडून येऊ मी? परिस्थितीने मला या कचाट्यात पाडलंय मी आणि त्याच खेळात मी खेळत राहिलो. आजूबाजूने सगळ्या काही खोट्या दऱ्या होत्या आणि मी त्या खोट्या दऱ्यात उतरत राहिलो. फक्त आपल्या घरासाठी, बाबांना दिलेल्या शब्दासाठी, मैत्रीसाठी, मृण्मयीला त्रास होईल का यासाठी फक्त या दरीतून मी चालत राहिलोय. पण आता यावरून वर येण्याची मला वाट दिसत नाही. तारेवरची कसरत सुरू आहे माझी आणि एक हातातून निसटलं का दुसरं सुटते आणि दुसरं पकडायला गेले का लगेच पहिलं कोलमडते, असं झालंय सगळं आई. तेव्हा मधू म्हणते, अरे दोन होड्यात प्रवास करताना असंच होणार ना, समुद्रापर्यंत कसा पोचणार तू? मधीच बुडशील, मोठी चूक केली कबीर तू. तेव्हा कबीर म्हणतो, तुला असं वाटतंय का मला दोन लग्न हवी असं वाटतंय का?
असं नाही आई, अगं गुंजाचं आणि माझं नातं खूप पवित्र आहे, मैत्रीचं नातं आहे, फक्त काळजी, रिस्पेक्ट एवढंच आहे या नात्यात. मी अजून गुंजाला स्पर्शसुद्धा केलेला नाही आहे कधी. तेव्हा लगेच तो आता मधूला सांगतो, गुंजालाच काय, मी मृण्मयीला सुद्धा कधी स्पर्श केला नाही. आता मात्र मधूला हे सर्व ऐकून खूप मोठा धक्काच बसतो. आई, तू मला ओळखते ना, लहानपणापासून ओळखते ना, मग माझ्या बाबतीत गैरसमज करून घेऊ नको. मी तोच कबीर आहे अजूनही तुझं ऐकणारा. तेव्हा मधू बोलते, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही, तुझं काही ऐकायचंही नाही. तेव्हा कबीर म्हणतो, मी तुझं तोच कबीर आहे, फक्त या सगळ्या खोट्या खेळात जाळ्यात अडकलाय तो. मृण्मयीला दुखावलं जाऊ नये, तू रागवू नये, बाबांची मान खाली जाऊ नये, या सगळ्यांचा विचार करता करताना थकलोय आई मी. हे सगळ्यातून बाहेर पडायला आई तुझी मदत हवी, प्लीज करशील ना मदत मदत मला, असे आता कबीर म्हणतो. आई माझ्या डोक्यावर हात ठेव आणि सांग पटकन, मला करशील ना मदत, असे म्हणून आता कबीर मधूचा हात त्याच्या डोक्यावरती ठेवतो. मधू लगेच डोक्यावरचा हात हिसकावते आणि म्हणते, नाही कबीर, मुलं चुकली ना तर त्यांच्या चुकीला माफी देणारी आई मी नाहीये. इथून पुढे गुंजा या घरात राहू शकत नाही. झालेले सगळं तू मृण्मयीला सांगायचं आणि गुंजाला घराबाहेर काढायचं. तेव्हा लगेच ती म्हणते, कुठे, कसं, कधी, मला हे काहीही माहीत नाही, लगेचच्या लगेच असं करायला हवंय तू. तेव्हा कबीर म्हणतो, आई मला वेळ हवाय जरा, मी हे सगळं करेन पण मला वेळ हवाय. तेव्हा मधू म्हणते, किती दिवस वेळ हवाय, एक दिवस, एक आठवडा, किती दिवस? तेव्हा कबीर म्हणतो, एक महिना. तेव्हा मधू बोलते, एवढ्या दिवस तू तुझ्या बायकोला अंधारात ठेवणार, एवढा दिवस, एक महिना? तेव्हा कबीर म्हणतो, हो, गुंजाची परीक्षा होऊ दे, तिच्या आईचं स्वप्न आहे, तिला खूप मोठं झालेलं बघायचंय, पोलीस ऑफिसर व्हायचंय तिला. तेव्हा मधू म्हणते, अरे पण तुझ्या आईचं काय, ते तुझ्या आईची घुसमट होते त्याचं काय? बोलतो, अगं आई, मृण्मयी आणि तुझा मी गुन्हेगार आहे, मला मान्य आहे, तुमच्या चुकीला मी काहीही शिक्षा किंमत म्हणून मोजायला आहे, पण गुंजाचं तसं नाही आहे. एक महिन्याने ती निघून जाणार आहे आणि तिने माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे, पण मी तिच्यासाठी काहीही करू शकत नाही, त्यामुळे मला गुंजाचा विचार करावा लागेल आता. तेव्हा मधू म्हणते, मला एक महिन्याने सगळं क्लिअर पाहिजे हं. गुंजा या घरातून जायला पाहिजे आणि तुझ्या आयुष्यातूनही. काय तिची जागा हवी ना ती तिला तू दाखव आणि मला मृण्मयीची या घरात जागा हवी. मला शब्द दे, एक महिन्याच्या आत तू गुंजाला तुझ्या आयुष्यातून बाहेर काढशील. आता कबीरने ही आईला शब्द दिलेला असतो की एक महिन्याच्या आत मी गुंजाला घराबाहेर काढेल. त्यामुळे नंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे गुंजा बागेत झाडांबद्दल माहिती सांगत असते. ती कबीरच्या बाबांना आणि कबीरला सांगत असते, हे पारिजात आहे ना, ते महिना दीड महिन्याने खूप बहरणार आहे, त्याला खूप फुले येणार आहे. आता मात्र कबीरला खूप वाईट वाटतं, कारण एक महिन्यानंतर गुंजा या घरात राहणार नाही. तर मधू हे सर्व बघते, ती लगेच कबीरला जोरात घरात ओढत नेते आणि लगेच कॅलेंडर समोर जाऊन कबीरला दाखवते, हे बघ, महिन्यातला एक दिवस कमी झालाय, तुझ्याकडे फक्त महिना आहे, मला एक महिन्याच्या आत गुंजा या घराबाहेर हवी. तरी ते आता कबीरला मोठं असं बक्षीस मिळणार आहे म्हणून गुंजा खूप खुश असते. ते ते मृण्मयीकडे येते आणि म्हणते, साहेबाचा लय मोठा कार्यक्रम आहे ना आज, डोंगरवाडीचं ते बक्षीस मिळणार आहे ना. तेव्हा मृण्मयी लगेच रागवते आणि मग म्हणते, तुला काय झालं मग एवढं नटायला, काय तुझा बघण्याचा कार्यक्रम आहे का तू, तू काय एवढ्या आनंदाने उड्या मारती, कार्यक्रम कबीरचा आहे ना. आता मात्र गुंजालाही खूप वाईट वाटतं. त्यामुळे मित्रांनो आपल्याला लवकरच बघायला मिळेल पुढे काय होणार. म्हणून अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.